ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सदलगा नगरपरिषदेच्या पोटनिवडणुकीसाठी आमदार गणेश हुक्केरी यांची प्रचार सभा. सदलगा नगरपरिषदेच्या पोटनिवडणुकीत काँग्रेसच्या चारही उमेदवारांच्या प्रचारासाठी चिकोडी सदलग्याचे आमदार गणेश हुक्केरी यांनी प्रचार सभा घेत चारही उमेदवारांना निवडून आणण्याचं आवाहन केलं.
काँग्रेस पक्षाचे प्रभाग क्रमांक बाराचे उमेदवार माजी नगराध्यक्ष बसवराज गुंडकल्ले यांच्या प्रचारासाठी येथील सहा गुंठे प्लॉटमध्ये प्रभाग क्रमांक पाचचे उमेदवार आताउल्ला मुजावर व प्रभाग क्रमांक पंधराच्या उमेदवार रहिना सनदी यांच्या प्रचारासाठी दर्गा चौकात, तर प्रभाग क्रमांक सोळाच्या उमेदवार शकुंतला कुंभार यांच्या प्रचारासाठी बनशंकरी मंदिराजवळ प्रचार सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रचार सभेत आमदार गणेश हुक्केरी यांनी पोटनिवडणुकीत काँग्रेस पक्षाच्या चारही उमेदवारांना बहुमताने विजयी करण्याचं आवाहन केलं. बसवराज गुंडकल्ले, दत्त साखर कारखान्याचे उपाध्यक्ष अरुण देसाई, चांदसाब सनदी यांनीही यावेळी काँग्रेस उमेदवारांना बहुमताने विजयी करण्याचं आवाहन केलं. यावेळी चारही प्रभागांचे उमेदवार संतोष नवले, पिरगोंडा पाटील, प्रकाश अनुरे, सिद्धराम बळीकुरी, ॲडव्होकेट रमेश देसाई, रमजान गवंडी, जवाहर साखर कारखान्याचे संचालक सुमेरू पाटील, सर्व नगरसेवक व काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, महिला, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा.